हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत वांग पावट्याचं कालवण. त्यासाठी आपण पाव किलो पावटा घेतलेला आहे. बाजारातून आपण फ्रेश पावटा आणलेला आहे.
कालवण खूप जणांना.
पावट्याच्या शेंगा आपण सोलून घ्यायच्या आहेत. हे पहा, पावटे आपले कसे फ्रेश आणि छान दिसत आहेत. आता आपण लसूण घेतलेला आहे. 7-8 पाकळ्या लसूण टेचून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वांग्याचे लांब असे काप करून घेणार आहे. एका वांग्याचे 4 काप करायचे आहेत. वांग आपल्याला चिरताना व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, किडकं वगैरे आहे की नाही. कधी कधी वांग्यातून किडकी पण असतात ना. वांग पावट्याचं कालवण खायला खूप छान लागतं. खूप जणांना हे कालवण आवडतं. चमचमीत आणि छान असं बनतं. आणि याच्यासाठी आपल्याला फारशी मेहनतही घ्यावी लागत नाही, फारसा मसाला वापरावा लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने छान अशी भाजी आपली तयार होते. आपण कढई तापत ठेवलेली होती, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल ओतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी, आपण टेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे फोडणीसाठी. लसणामुळे आपल्या भाजीची चव छान लागणार आहे. आणि अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ही भाजी करता येते.
आपण पाहू शकता तेलामध्ये आपण लसूण टाकलेला होता, तो आता आपला छान असा ब्राऊन कलरवरती भाजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये वांग पावटा धुवून टाकायचा आहे. मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्यानंतर मी फोडणीला दिलेलं आहे ते. आता 3 ते 4 मिनटं हे आपल्याला असंच परतवायचं आहे तेलामध्ये, थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे थोडं. त्याच्यातील कच्चापणा दूर होऊन कालवण चविष्ट लागतं. आता आपण 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे आपलं भाज्या करपणार नाही आहेत. आता एका बाजूला मी छोट्या टोपामध्ये गरम पाणी तापत ठेवलेलं आहे. कालवणाला नेहमी गरम पाणी वापरायचं. गरम पाणी वापरल्याने कालवणाची चव बदलत नाही आणि चवीला सुद्धा ते खूप छान लागतं आणि कालवण लवकर शिजतं त्यामुळे. म्हणून ही टिप्स लक्षात ठेवायची. कोणतंही कालवण करत असताना गरम पाणी वापरलं तर कालवण लवकर शिजतं आणि चवही बदलत नाही भाजीची. आपण पाहू शकता वाफेवरती आपलं थोडंसं शिजलेलं आहे कालवण. पावटा आणि वांगं आपलं थोडंसं मऊ झालेलं आहे. आपण आणखी एकदा थोडंसं झाकून ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे चटणी टाकून घ्यायची. आपला आम्ही घाटी मसाला वापरतो, कांदा लसूण मिक्स मसाला. त्याच्याने कालवण आपलं छान आणि चविष्ट होतं. थोडीशी कोथिंबीर. आता एका बाजूला आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं, तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. रोज आपल्याला काय भाजी बनवायचा असा प्रश्न पडत असतो. कधीतरी आपण वेगवेगळं असं मिक्स करून बनवलं तर खूप छान लागतं.
आता 15 ते 20 मिनटं आपल्याला हे कालवण शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. 4 ते 5 लोकांसाठी मी हे कालवण केलेलं आहे. आपण पाहू शकता किती छान असं ह्याला कटसुद्धा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. एक कालवणचा एक चमचा भरून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आपण पाहू शकता आपलं कालवण किती छान आणि चमचमीत असं दिसत आहे. बघता क्षणी खावंसं वाटते. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, भातावरती. आपण पाहू शकता आपलं कालवण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं वांग आणि पावट्याचं कालवण अतिशय सुंदर आणि चविष्ट असं झालेलं आहे. आता तुम्ही याला भाकरीसोबत खाऊ शकता. यापुढे देखील आम्ही अशाच सोप्या सोप्या रेसिपी आणणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.